शिवतेजला घ्या. चला करा चालू ट्रॅक्टर. वीरा इकडे बघ.
लग्नानंतर खूप दिवसांनी बसलेत सगळे ट्रॅक्टरमध्ये. मज्जा मज्जा चालू आहे सगळ्यांची. मग काय मी पण बसले. चला म्हणलं आता रानातून येऊ, फेरफटका मारू. वातावरण तर झालं आहे पावसाचं आणि रानात आम्ही पोहोचतोय तोपर्यंतच पाऊस यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता गावाकडील वातावरण असं असतं. शेतामध्ये म्हशी, गाई, शेळ्या चरायला घेऊन जातात. तर बघा हे शेतात जातानाचा जो रस्ता आहे तो पावसाच्या पाण्याने भरलेला आहे. तर आम्ही निघालो आहे ओढा आणि इथूनच खरं तर शेत चालू होतं सर्व.
हा
आणि आम्ही शेतात पोहोचलो की लगेचच पाऊस चालू झाला. तर तसंच थांबलो थोडा वेळ, ट्रॅक्टर होता म्हणून काय आम्ही भिजलो नाही, पण मज्जा येत होती. कारण जवळजवळ सात आठ वर्ष झालं ट्रॅक्टरमध्ये आम्ही बसलोच नाही, खूप वर्षांनी बसलो.
काय येत आहे? ऐ
तर संपलं.
नेमका पाऊस चालू झाला.
आता मग
बस मामा पशी, मामा पशी घे ग.
मला बसून माझा पाय अवघडलाय.
त्यानंतर मग पाऊस बंद झाला आणि आम्ही निघालो फेरफटका मारायला. सचिनला तोडायची होती गुरांसाठी वैरण कडवाळ, गुरं काही रानात आणले नाहीत. आणि मे पासून पाऊस आहे त्यामुळे शेतात खूप सारं गवत आहे. औषधाची फवारणी करूनच हे गवत जाळलं जातंय. आणि खूप रिमझिम पण थोडीफार चालू होती, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन पेरूच्या झाडाकडे जाऊ, पेरू काढू. तर ताई चढली पेरूच्या झाडावरती.
तोड दे खाली कुणाकडे तरी.
माझ्याकडे माझ्याकडे दे.
सरक की बाळा पुढं.
अरे बघ आहेत का
ओके ते दिसतोय मला, पण तुला यायला येईल का?
ते खाल्लं.
थांब की शिवते. हळू हळू मम्मी मम्मी चल ना मग की चल घे.
घेतली. चला
आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे पेरू लगेच खराब होत आहेत, पक्षीच खात आहेत.
मी पेरू तोडते.
मम्मी पप्पा देखील पावसामुळे पेरू काय तोडेना गेलेत, पण आम्ही म्हटलं चला आपण बघून येऊयात. तर तुम्ही बघू शकता हे असे खराब झालेत पेरू. आणि खूप सारे पेरू झाडावरती पक्ष्यांनीच खाल्लेले आहेत. थोडेफार पिकलेले होते, पाडाचे होते, ते घेतले आणि निघालो. फिरत फिरत चाललं होतं आमचं काम. आणि ही आहे ऊसाची लागण. ऊसाची लागण, त्या शेजारीच तोडण्यासाठी आलेला ऊस आणि त्याच्याच बांधाला ही सारी झाडं. चिंचेचं भलं मोठं झाड, त्याच्या शेजारी शेवगा, त्याच्यामध्येच आलेला आहे सीताफळ, रामफळ, आंबा, लिंबू, नारळ, खूप सारी झाडं ही एकाच बांधाला आहेत.
धुवायची मग नदी.
कारण झाडांची खूप सारी सावली पिकावर पडली तर पिकं त्या ठिकाणी उगवत नाहीत.
माझ्यासाठी मला
तर आता सध्या तरी पप्पांच्या शेतात ऊस आणि मका एवढी दोनच पिकं आहेत. आणि हे बघा नारळाचं झाड, त्याला आलेले आहेत नारळ. मी लास्ट टाइम पूजा केली होती रक्षाबंधनला आले त्यावेळेस, तेव्हापासून काय त्यांनी नारळ तोडलेच नाहीत. तर तुम्ही बघता पोरांच्या चपला कशा झालेल्या आहेत ते चिखलाने.
माझं नाही म्हणला. आई
पडशील पडशील.
हे बघ, तू दाखव तुझा.
पिण्यासाठी पाणी आणलं होतं बॉटलमध्ये, त्याच पाण्याने छान असे पेरू धुतले आणि पोरांनी केली सुरुवात खायला.
पेरू कसं लागतोय?
छान.
चला
चला
हळू.
गेलता का तिकडून आला का?
मी कशी उठा माझा.
ठेवल्याच मला तिकडं मावकड बघून हसायचं.
अरे
मावकड बघ हस.
छान छान.
शेवतेच्या उड्या चालू होत्या. सचिनचीही झाली होती वैरण तोडून. तर म्हटलं चला निघू पुढं तोपर्यंत चालत. विराज काय नको म्हटला चालत यायला, मग आम्हीच निघालो चालत. जाता जाता मग म्हटलं चला आता ऊस पण घेऊन जाऊयात. परत जुन्या आठवणी येत होत्या. जेव्हा कधी आम्ही रानात जायचो त्यावेळेस असाच ऊस तोडायचा, खायचा. रस्त्याने जातानाच घरापर्यंत आम्ही ऊस खायचो. <laughs> ते दिवस लय भारी होते.
अजून घ्यायचं का? हो घ्यायचं का? हे पण घे की.
वाड पण खा. ते काय वाज देणार नाही, माझं मीच देणार आहे.
चला असू दे की, पण ते हाय.
आणि ही आहे पप्पांच्या शेतातील विहीर. याच विहिरीमध्ये आम्ही पोहायचो आणि झाडांना पाणी घालण्यासाठी सुद्धा आम्ही ह्याच विहिरीतून बकेटीनं पाणी बाहेर काढायचो. चिमण्यांची घरटी बघा किती छान छान आहेत.
निलगिरीचं झाड किती दिवसांनी बघितलं.
शिवतेज जताईपशी.
ताईपाशी जा, तू पण चिखल काढ, तू चिखल काढ, चिखल काढ, ताई काढते तसं. जा. नाही जाईना.
ताई काढते तिच्या चप्पलचा चिखल. आणि इथं चालू आहे ह्या मायलेकांचा फोटोशूट. तोपर्यंत आला सचिन ट्रॅक्टर घेऊन. मग आम्ही सगळेजण बसलो ट्रॅक्टरमध्ये आणि निघालो घरी. रस्त्यातच ओढा आहे, तर मग त्या दोघी जणी म्हटल्या आम्ही येतो चपला धुवून.
मी ते तीन तीन
तर त्या गेल्या चपला घेऊन. त्यानंतर मग वाहतं पाणी पाहिल्यावर विराजलाही दम निघाला नाही, तोही गेला पाठीमागून चप्पल घेऊन त्याची.
तीनच घेत.
आणि शिवतेज, मी आणि सचिन तिघच होतो ट्रॅक्टरमध्ये. शिवतेजलाही जायचं होतं पण मामाने काय पाठवलं नाही. आणि असा छान असा माहेरचा छोटासा व्लॉग सगळ्यांसोबत खूप छान आम्ही एन्जॉय केला.
चप्पल वाहून जाईल,
खूप भारी वाटत होतं एवढ्या दिवसांनी.
वाहून जाईल हा चप्पल.
तर कसा वाटला हा आमचा छोटासा व्हिडिओ तो नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.